दरवाढ रद्द झालीच पाहिजे. गॅस दरवाढ रद्द झालीच पाहिजे. शेतकऱ्याचा अपमान करणाऱ्या कृषी मंत्र्याचा, शेतकऱ्याचा अपमान करणाऱ्या कृषी मंत्र्याचा, चले जाओ, चले जाओ,
भाजपा चले जाओ.
अरे चले जाओ, चले जाओ,
भाजपा चले जाओ.
चले जाओ, चले जाओ.
भाजपा चले जाओ.
अरे कुणाचा, अरे कुणाचा, अरे कुणाचा? सातत्यानं भारतीय जनता पार्टी या ठिकाणी या जनतेची दिशाभूल करत आहे. गेले 100 दिवस होऊन गेलेले आहेत सरकार स्थापन होऊन. निवडणुकीच्या अगोदर यांनी अनेक आश्वासनं दिलेली होती. लाडक्या बहिणीला 2100 रुपये देतो म्हणून सांगितलेलं होतं, शेतकऱ्याचं कर्ज माफ करतो म्हणून सांगितलेलं होतं, सबके साथ सबका विकास करू म्हणालेले होते. परंतु सद्य परिस्थितीमध्ये यांनी लाडक्या बहिणीला इथं 1500 रुपये दिले, त्यातले देखील 5 लाख लाडक्या बहिणींना त्यातून वगळलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी आम्ही त्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करतोय. हे सरकार आश्वासनाची पूर्तता करू शकलेलं नाही, भविष्यात करू शकणार नाही. हे सरकार अपयशी सरकार आहे. काल त्यांनी 50 रुपयाने घरगुती गॅसची दरवाढ केलेली आहे आणि ही भेट आपल्या लाडक्या बहिणीला दिलेली आहे. एकीकडे 1500 रुपये द्यायचं आणि दाजीचं पाकिट मारायचा हा धंदा सगळा थांबला पाहिजे. यांच्या मंत्रिमंडळातले मंत्री बेताल वक्तव्य करत सुटलेले आहेत. या ठिकाणी कृषी मंत्र्यांनी जे शेतकऱ्यांच्या विषयी वाक्य वापरलेले आहेत, ते म्हणाले की जर शेतकऱ्यांचं कर्ज आम्ही माफ केलं तर शेतकरी म्हणे हा पैसा सगळा लग्नामध्ये, लग्न समारंभामध्ये आणि साखरपुड्यामध्ये वापरतात. असल्या या शेतकऱ्यांची चेष्टा करणाऱ्या, बेताल वक्तव्य करणाऱ्या माणिक कोकाटेचा या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं मी या ठिकाणी जाहीर निषेध आज केलेला आहे. काय अवस्था आहे आज देशाची? आज देशामध्ये एखाद्या समाजाला टार्गेट करायचं, त्याला तणावग्रस्त करायचं, वक्फ बोर्डचं बिल पास करायचं. वक्फ बोर्डचं बिल पास केल्यानं शेतकऱ्यांच्या गळ्याचा फास सुटणार नाही, त्यांचं कर्ज फिटणार नाही, हे समजून घेण्याची गरज आहे. आज 25 लाख शेतकऱ्यांना या महाराष्ट्रामध्ये 101चं नोटीस देऊन त्यांच्या गळ्याभोवती फास आवळण्याचा प्रयत्न या नालायक सरकारनं केलेला आहे. त्याचा निषेध आज आम्ही या ठिकाणी करतोय. पण